माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणी संदर्भात आपण जो निर्णय केला किंवा मग सातारा गॅझेटियर असेल त्या बाबतीमध्ये आता कार्यवाही करण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या अनुषंगिक आज विभागीय आयुक्त जे आहेत पुणा आणि संभाजीनगर आणि अन्य राज्यातही, पण या दोन प्रामुख्यानं विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्या समेत चर्चा झाली. अनुषंगिक ज्या ज्या बाबी ज्या आवश्यक आहेत, म्हणजे माहिती घेणं किंवा दाखले देण्याबाबतीमध्ये जे काही SOP तयार करायचे आहेत त्याला आता अंतिम स्वरूप आपण देणार आहोत. पण त्या संदर्भात विभाग आयुक्तांच्या कडे काय कार्यवाही झाली, जिल्हाधिकारी स्तरावर काय कार्यवाही सुरू आहे त्याचा आज आम्ही आढावा घेतला. नंतर साधारण जे गुन्हे मागे घेण्याचा प्रश्न होता तर आपण या महिनाअखेरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि आता असे आज निर्णय झाला आहे की प्रत्येक सोमवारी माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या स्तरावर बैठक होईल आणि मंगळवारी आमच्या उपसमितीपुढे अहवाल येईल. एक टाईमबाउंड पद्धतीने हे सगळे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नंतर जी काही आंदोलक जे मृत्युमुखी पडले होते, साधारण 96 लोकांच्या रकमा अजून बाकी होती, ती रक्कमसुद्धा मागच्या 2 दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. म्हणजे ती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बाकी काही मग नोकरीचे विषय होते 53 लोकांचे, त्यांना इस्तिमा मंडळात सामावून घेतलेले आहे. काही लोक राहिलेत, काहींच्या मागणी होती आम्हाला वितरण कंपनीकडे घ्या, आमच्याकडे किंवा MIDCकडे घ्या, तर तोही प्रस्ताव मी आज त्यांना तपासून घ्यायला सांगितलेला आहे.
खरं तर तुम्ही जरांगेंची भेट घेतली, आंदोलन मिटलं, त्यानंतर सुद्धा मुंबईमध्ये 2 पोलीस स्थानकात आंदोलनकर्त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले होते, असा देखील प्रकार समोर आला.
नाही, ती माहिती आमच्याकडे नव्हती आज, म्हणजे माझ्याकडे नाही आणि आमच्या उपसमिती पुढे आज ती माहिती आज सादर झाली नाही, पण ती माहिती घेऊ आपण का असे कोणते गुन्हे आहेत. आणि त्याचबरोबर जे RTOकडून जे दंड झाला होता गाड्यांवर, तर त्या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये आढावा आम्ही घेणार आहोत की आंदोलक काय शेवटी याच्यामध्ये त्याच गाड्या होतात का, कोणत्या साधनं होती ज्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली, त्याचाही सुद्धा आम्ही आता माहिती घेऊन ते सुद्धा दंड माफ करण्याबाबतीमध्ये पुढच्या बैठकीत आपण निर्णय करू.
काल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.